नमस्कार मित्रांनो, वडील आम्हाला अचानक म्हणजे अचानक सोडून गेले. आम्ही एवढं आनंदित राहत होतो, एवढं खुशीत राहत होतो. बाही बारका भाऊ पण होता इथं, मोठा भाऊ पण तुम्हाला माहीत नाही, मोठा भाऊ आहे मला, बारका भाऊ आहे, पण ती दोघं पण पुण्याला राहत होते. आणि आम्ही एवढं खुश राहत होतो, एवढं आनंदी राहत होतो. तुम्हाला तर माहितीच होतं की व्हिडिओमध्ये किती आम्ही खुशीत राहत होतो. साक्षी, मी आणि आमची आई एवढं आनंदित राहत होतो. ती माग आमची आजी पण आली होती, तुम्हाला माहिती आहे, एक महिना झाला.
होय, ते कोण जावं तिकडले लाकड दे मला.
हा ते आई लाकडी. एवढं खुशीमध्ये राहून राहून वडिलाला काही कमी नव्हतं, मी काही कमी बी करीत नव्हतो. आणि वडिला वडील असता वडील असते तर आपली गावामध्ये इज्जत असते.
पलीकडे आहे तिथे मोकळी ती.
मित्रांनो, अचानक आम्ही आई आई आणि साक्षी रानामध्ये गेली, मी बाहेर गेलतो गावाला थोडं.
जरा जाळा आणून घे, आणून घे.
वडिलाला अटॅक आला, अचानक अटॅक आला.
हा,
हे असं वाटलंच नव्हतं की आम्हाला असं होईल. आणि आम्ही एवढं खुश असताना हे असे वडील आम्हाला अचानक सोडून जात आहेत.
ते ते फेकते तिकडं फेकते त्या पलीकडे.
आम्हाला कधीच म्हणजे कधीच वाटलं नव्हतं की असं काही होणार आहे.
तिथं माय पुरत नाही का
आणि काहीच माहीत नव्हतं. वडीलला वडिलाला सुद्धा माहीत नव्हतं की वडिलाला सुद्धा असं होईल. वडील तर एवढे खुश होते की मी एवढा पुढे गेलोय. दररोज तुम्ही भेटा येत होतो बारी बारीनं, दररोज दररोज कोणी ना कोणी कोणी ना कोणी घरी आमच्या भेटायला येत होतं. वडिलाला एवढा आनंद एवढा आनंद होत होता. आम्ही त्याचे व्हिडिओ काढायचे, वडील तर खुर्ची टाकून बसायचे. मला सगळे आठवण एक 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 आठवण माझ्या डोक्यामध्ये येते आणि मला माझ्या डोळ्यात पाणी येते. ही ही पडलं होतं घर आमचं, तेव्हा पण व्हिडिओ आम्ही बनवला होता. इथं वडील बसायचे, इथं खुर्ची असायची वडिलाची आमच्या, इथं खुर्ची टाकून बसायचे वडील. आणि इथं वडील आणि आई झोपत होते. तिथं अचानक वडिलाला काय झालं काय नाही, देवानं का असं केलं? चांगलं आमचं घर चालायला लागलं होतं, पण देवानं का असं केलं ते मला काहीच कळत नाही.
माणसाचा फोन आलाय ते बोलायला.
मी म्हणत होतो देवानं एवढं चांगलं केलं, एवढं चांगलं केलं आम्हाला. म्हणजे मी कुणाला पण सांगत होतो की देवानं आमचं लय चांगलं केलंय. आणि देवानं असं अचानक आमच्या वडिलाला आमच्यापासून लांब केलं, का केलं देवा?
जरा खीर देता का?
मी काय करत नाही.
बोलायला या.
वडिलाला पण माहीत नव्हतं की अचानक मला असं काही होईल आणि मी अचानक माझ्या लेकरापासून बायकोपासून लांब जाईल हे असं कधीच वाटलं नव्हतं. सकाळी त्याच दिवशी सकाळची गोष्ट आहे. इथं इथं आंघोळ केली वडिलांना, मी त्यांनी दुकानाहून साबण आणून दिला. मला वडिलांना सांगितल्यास माझ्यासोबत जेवले सकाळी. मी एक पप्पी घेतली माझ्या वडिलाची आणि कसं झालं हे काहीच कळलं नाही. म्हणजे सगळं म्हणजे ती दिवसच असा होता की मला त्या दिवशी पण कसं करमलं नाही. तरी मी वापस फोन लावला घरी, म्हणलं काही झालंय का. सकाळून तर मी बारा वाजता फोन लावला पण काही नाही. हे कळालं आम्हाला दीड वाजता, दीडच्या आणि दोनच्या दरम्यानमध्ये ही गोष्ट घडली. वडील असे झोपीत होते, वडील झोपीत होते. अचानक आमच्या चुलत भावाचा बारका मुलगा आला आणि त्यांनी उठवायला लागला. वडील काय कुठलेच नाहीत वडील. काय केलं असं देवानं काय मला काही समजत नाही. एवढं आम्ही किती खुश होता, किती खुश होता ना. वडिलांनी आम्हाला आणि सोडून नेलं. वडील इथं बसायची माझी खुर्ची टाकून. काय कसं झालं काय नाही काहीच कळालं नाही. अचानक मध्ये वडिलांनी म्हणजे भावाला बोलले, काल रात्रीच भावाला बोलले वडील, मला बोलले, पुण्याला फोन लावून बोलले भावाला, मग दोन्ही पण भावाला बोलले दोन दिवस अगोदर. भाऊ ती बोलले वडिलाला, भावाचा मुलगा आलाय बारका, ह्यांची तर आठवण ह्यांनी बोलत होते फोनवर, फोन लावून. बाप्पा बोलत होते का नाही तुला?
हं.
हा काय म्हणले बाप्पा? हा काय म्हणले का माय?
जेवलास का?
जेवलाच का म्हणले?
हं.
ह्याला म्हणले जेवलाच का, कसे आहोत? सगळ्याची काळजी होती वडिलाला, सगळ्याची. काय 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 म्हणले तुला बाप्पा?
इकडं म्हणले जेवलास का?
हां हां
पुन्हा म्हणले इकडे ये. आणि मग
इकडे म्हणले आहे का, इकडे म्हणले वडील. हो का तिथंच खुर्ची टाकून बसायचे दररोज दररोज. मी एक मोबाईल दिला होता घेऊन बघण्यासाठी, वडील घेऊन बघायचे. आणि अचानक मध्ये असं झालं असं झालं की काहीच आम्हाला पण समजलं नाही कशानं झालं ती. चिक्कू कुठे गेला आपला?
चिकू हाय.
भावाचा बारका एक मुलगा आहे, त्या बारक्या भावा मुलाला तर लय बोलले चिक्कू म्हणून. आणि हे आहे पिल्लू, माझे पहिल्या व्हिडिओ मध्ये आहेत ना ही माझे वाघ काय. हा काय काय म्हणले का नाही बाप्पा? ये म्हणत होते ना तुला, तो आला नाही का नाही?
हं.
अचानक मध्ये झालं, काहीच कळालं नाही.